नमस्कार मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेत सध्या प्रिया काही ना काही कुरगुड्या करून सायलीला त्रास देत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आता लवकरच या दोघींमध्ये मालिकेत जोरदार भांडणं सुरू होणार आहे खरंतर यापूर्वी सायली प्रियाकडे दुर्लक्ष करून तिच्या चुका सावरून घेत होती पण आता सायली सायली कमीपणानं घेता प्रियाला चांगलाच धडा शिकवणार आहे प्रिया झोपेतून उठून येते आणि अरेरावी करून विमलकडे कॉफी मागते हातातलं काम झालं की मी तुम्हाला पटकन कॉफी देते असं विमल तिला सांगते पण प्रिया अजिबात ऐकत नाही मला आत्ताच्या आता कॉपी हवे म्हणजे हवी आहेत याबाबत ती विमावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करते इतक्यात सायली विमानला सांगते ताई प्रिया थोडा वेळ थांबू शकते तुम्ही हातातलं काम पूर्ण करा यामुळे प्रिया भयंकर आणि घरात आरडाओरडा करायला सुरुवात करते प्रियाचा अडाओरडा ऐकून कल्पना प्रताप अर्जुन अश्विन सगळेजण बाहेर येतात सगळे बाहेर आल्यावरही प्रिया शांत होत नाही उलट नवऱ्याला पाहून ती अजून मोठमोठ्याने सायलीशी वाद घालू लागते प्रिया मुद्दाम सर्वांकडून सहानुभूती मिळवण्यासाठी सायलीला म्हणते माझा सतत अपमान करण्यापेक्षा मला घराबाहेर काढ यानंतर नेहमीप्रमाणे अश्विन खोटराड्या बायकोची बाजू घ्यायला पुढे येतो आणि अर्जुन सायलीचा अपमान करतो अश्विन म्हणतो आपण का घराबाहेर जायचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून या घरात आपण अनधिकृतरित्या राहत नाही आहोत धाकट्या भावाचे हे शब्द ऐकून अर्जुनचा राग अनावर होतो तो संतापून त्याच्यावर हात उचलणार असतो पण समोर आपला भाव हा विचार करून अर्जुन स्वतःला सावरतो त्याचे डोळे पानवतात नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आलेलं पाहून सायली किचन मधून बाहेर येते आणि प्रियाच्या सनसणित कानाखाली वाजवते मालिकेत तिचं पहिल्यांदाच रौद्र रूप आहे ती प्रियाला सक्त ताकी देत म्हणते तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आलाय पण हे शेवट आहे यामुळे यापुढे जो चूक करणार तोच रडणार दरम्यान ठरलं तर मग मालिकेचा हा विशेष भाग सव्वीस मे रोजी रात्री साडेआठ वाजता प्रसारित केला जाणार आहे यानंतर प्रताप कल्पना कोणाची बाजू घेणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे तर याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच रंजकदार माहितींसाठी आताच आपल्या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा